श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ. बघा तुमचा लाडका अभिषेक दादा आलेला आहे बघा परत. बघा किती खराब झालाय बघा बरं, हिची तब्येत किती बारीक झाली बिचाऱ्याची.
मॅडम जेवायला देत नाही म्हणून.
मग तू येतच नाही तर कसं काय जेवायचं ना? परीक्षा चालू आहे ना अभिषेक दादाची सध्या.
हा तेच, मॅडमचं जेवण खायला भेटत नाही म्हणून.
हां, मग आजी कशी आहे?
आजी आहे, बरी आहे.
सगळ्या रात्री नामस्मरण केलं ना आजीसाठी रात्री.
हां, सर्वांना खूप खूप धन्यवाद ज्यांनी सर्वांनी नामस्मरण केलं.
पुढच्या महिन्यापासून परत अभिषेक दादा तुमचा लाडका येतोय बरं का. आणि ऑर्डरचा खूप लोड आहे, तर अभिषेक खूप येतात ना रिप्लाय वगैरे मेसेज, तर तो प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्य होत नाही, पण जसं होईल तसा रिप्लाय करण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि आमचे जो स्टाफ आहे तो सुद्धा काम करतोय. तर अभिषेक दादा येईलच पुढच्या महिन्यापासून. आणि तुमच्या सर्वांना ऑर्डर घरपोच मिळेल ह्याची आम्ही सुद्धा काळजी घेतोय. आता अभिषेक दादा आजचं कलेक्शन दाखवलं. काय अभिषेक दादा हे
कुंचन, चांदीचे कुंचन.
थोडं बरं, ज्या त्यांचे चांदीचे कुंचन होते त्यांचे चांदीचे कुंचन बघू शकता तुम्ही, तयार होऊन आलेले आहेत. तर ही लक्ष्मी मातेची सेवा आहे, त्यामुळं चांदीच्या कुंचनमध्ये केली तर उत्तमच असते. कारण प्रत्येक वेळी चांदीचे रत्न किंवा चांदीच्या वाटीमध्ये जसं आपण लक्ष्मी मातेला नैवेद्य ठेवतो, त्याचप्रमाणे चांदीच्या कुंचनमध्ये जर लक्ष्मी माते सेवा केली तर खूप लाभदायी सेवा असते. त्याचप्रमाणे बघा सगळ्या साईजमध्ये चांदीचे कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा 3 साईजमध्ये.
3 साईजमध्ये.
हे बघा शंखचक्र गदा हा सर्वात मोठा कुंचन आहे बरं का स्वामी मूर्ती आर्टचा, सगळ्यात मोठा म्हणजे हा सर्वात मोठा असणारा कुंचन आहे. त्यामुळे तुम्ही हा जर ऑर्डर केला तरी चालेल. ह्याच्यावर शंख चक्र गदा असे चिन्ह सुद्धा आहेत बरं का ह्या धनलक्ष्मी कुंचनवरती. तर खूप सुंदर अशी सेवा आहे. ह्या सेवेचे प्रत्येकाला अनुभव आणि लाभ मिळत आहेत बरं का. कारण कसं असतं, चांदी लक्ष्मी मातेला प्रिय आहे, त्यामुळं शक्यतो बऱ्याच ताई चांदीचं धनलक्ष्मी कुंचन घेतात. ज्यांना शक्य नाही चांदी घेणं त्या ताई पितळेचा घेतात, म्हणजे ब्रासचा. तुम्हाला जो शक्य आहे तो तुम्ही अगदी घेऊ शकता. तर खूप सुंदर क्वालिटीचे आणि प्युअर चांदी आहे बरं काही, कारण ही चांदी जी आहे ती कोल्हापूरची चांदी आहे. आणि आपली कोल्हापूरची चांदी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की चांदी ओरिजिनल असते, कारण चांदीमध्ये सुद्धा फरक असतो. काही चांदीमध्ये रूपंसुद्धा मिक्स असतं आणि काही चांदीमध्ये हां तर बघा काही चांदीमध्ये खूप फरक असतो बरं का, कारण चांदी ही कॅरेटवरती ग्रॅमवरती असते आणि काही चांदी रूपं जास्त मिक्स असतं. त्यामुळे बघा ही आपल्याकडली चांदी ज्या ताईंनी घेतले धनलक्ष्मी कुंचन त्या कमेंट करतील. अभिषेक ते दाखव बरं असे. तर हे बघा हे हां ही मीडियम साईज आहे
हे थांबा थांबा, ही मीडियम साईज, ही मीडियम साईज आणि ही त्याच्याहून छोटी.
सर्वात छोटी. आता तुम्ही बघू शकता हा साईज आहे तो मोठा, हा मीडियम आहे आणि अभिषेकच्या हातामध्ये आहे तो सगळ्यात छोटा. म्हणजे 3 साईजमध्ये धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे आहेत. जो हवा तो तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता. तर हे चांदीमध्ये आहेत बरं का, कारण एकदा घेतलं तर 10-20 वर्ष तुम्ही सेवा करू शकता. शुक्रवारी मंगळवारी ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे. तसंच बघा अभिषेक दादा सुद्धा स्वामींची सेवा करतोय, मूर्ती घेऊन गेलाय, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. त्याचबरोबर बघा हा गोविंद पानविडा आहे, ते काढा अभिषेक घराला.
भगवान तिरुपती बालाजींना प्रिय असणारा गोविंद पानविडा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे गोविंद पानविडे आहेत. तर हा बऱ्याचशाच ताईंना आपल्याकडून ऑर्डर केलेला आहे. तर हा प्युअर चांदीमध्ये आहे बरं का गोविंद पानविडा, तुम्ही बघू शकता. तर माता लक्ष्मीची सेवा करताना तुम्ही हा गोविंद पानविडा जर सेवेत ठेवला तरी सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात, भगवान व्यंकटेश्वर बालाजी प्रसन्न होतात. तर हा गोविंद पानविडा आहे, ज्या ताईंना हवा आहे त्यांनी ऑर्डर करा. मागच्या वेळेस स्टॉक आउट झाले होते, पण ह्यावेळेस स्टॉकमध्ये गोविंद पानविडे भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हा गोविंद पानविडा हवा आहे त्यांनी अगदी बिनधास्त बुकिंग करा. तसंच बघा व्यवसाय उद्योगासाठी आता बऱ्याच ताईंनी स्वस्तिक यंत्र घेतलं, जर तुमचा कोणताही व्यवसाय असो उद्योग असो चालत नसेल तर अशा वेळी बघा दक्षिण भिंत जी असते दक्षिण दिशे, त्या दक्षिण दिशेच्या भिंतीला उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला हे स्वस्तिक यंत्र लावायचं आहे. आणि काय होतं, तुम्हाला व्यवसायामध्ये चांगले लाभ चांगले रिझल्ट मिळायला सुरुवात होते. तर हे पण चांदीमध्ये आहे बरं का स्वस्तिक यंत्र, एकदम छोटंसं आहे, तुम्ही बघू शकता प्युअर चांदीमध्ये. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवेल की यंत्र कसं आहे. तसंच बघा गणपती बाप्पासाठी हराळी, चांदीची गणपती बाप्पांसाठी हराळी आहे ही आपल्याकडली प्युअर चांदीची गणपती बाप्पासाठी हराळी. अभिषेकने पण आता गणपतीची मूर्ती घेतली आहे, बरंचसं सामान घेतले, मग गणपती बाप्पाला एक हराळी सुद्धा घेऊन जा रे जरासं.
हम्म. हम्म.
अजून काही तर गणपतीच्या बघा ज्या त्यांच्या गणपतीच्या हराळी होत्या बरं का मध्ये ऑर्डरच्या नव्हत्या त्यांनी मेसेज करा, कारण हे हराळी आत्ता आपल्याकडे बनवून आलेले आहेत, तर चांदीचे आहेत बरं का गणपती बाप्पासाठी. तसंच बघा आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा बऱ्याचशाच ताई बघा आता मी आमच्या इथे एक गणपती बाप्पा आहे मोरया गोसावी, त्यांना मी बघा एक चांदीची हराळी आणि असं लाल फूल एका मंगळवारी वाहिलं होतं. तर तुम्ही गणपती बाप्पाला आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी एक फूल आणि चांदीची हराळी नक्की अर्पण करा, त्याने आपली बघा इच्छा मनोकामना पूर्ण होते. तर अशी सेवा पण तुम्ही करू शकता. तरी चांदीची हराळी आहे, प्रत्येक ताईंनी घ्या. दाखवला ना गोविंद पानविडा, हा गोविंद पानविडा मी बॅक कॅमेरा तुम्हाला कुंचन गोविंद पानविडा दाखवते, तुम्ही एकदा सर्वांनी बघून घ्या. तर बघा हा गोविंद पानविडा आहे, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. ह्याला गोविंद पानविडा असं म्हणतात. त्याच्यानंतर हे जे तुम्ही बघताय स्वस्तिक यंत्र आपल्या व्यवसायासाठी उद्योगासाठी, तर हे स्वस्तिक यंत्र आहे, ज्या ताईंना हवं आहे त्यांनी ऑर्डर करा. तसंच बघा हराळी कुठे ओपन फोडलेली ती दाखव. धनलक्ष्मी कुंचन सुद्धा तुम्ही बघा, मी बॅक कॅमेऱ्याने पण तुम्हाला दाखवते. ही हराळी आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान आणि चांगल्या क्वालिटीची आहे. तर बघा हे याच्यामध्ये धनलक्ष्मी कुंचन तुम्हाला साईजमध्ये, अभिषेक सगळे साईज ठेव बरं इथं, मीडियम साईज कुठे आहे, सगळ्यात मोठा मोठे.
शंखचक्र गदा. तर बघू शकता धनलक्ष्मी कुंचनचा साईज सर्वात मोठा जो साईज आहे तो सर्वात मोठा साईज आहे तो हा आहे, हा मोठा आहे, हा मीडियम आहे आणि हा सर्वात छोटा आहे. तसंच बघा हे गोविंद पानविडे आहेत, बऱ्याचशाच ताईंच्या ऑर्डर होत्या. तर गोविंद पानविडा स्वस्तिक यंत्र व्यवसाय उद्योगासाठी आणि गणपती बाप्पासाठी चांदीची हराळी. ज्या ताईंना चांदीमध्ये धनलक्ष्मी कुंचन हवे होते त्यांनी अगदी बिनधास्त ऑर्डर करा, कारण चांदीमध्ये धनलक्ष्मी कुंचन सध्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत बरं का. मागच्या वेळेस जे तुम्ही ऑर्डर केलेले जे ताई आहेत त्यांच्या ऑर्डरचे तर आहेतच, पण ज्यांना नवीन हवे आहेत त्यांनीसुद्धा ऑर्डर करा. भरपूर क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन चांदीमध्ये उपलब्ध आहेत. तर बघा चांदीचं धनलक्ष्मी कुंचनची सेवासुद्धा खूप प्रभावी आहे. ज्या ताईंना हवा होता त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल. तसंच बघा ही आमच्या ज्वेलर्सनं गोल्ड प्लेटेड नोट आमच्यासाठी बनवून दिलेली आहे. 1000 रुपये ह्याच्यावर लिहिलं आहे.
1000.
ह्याच्यावर बघा भगवान कुबेर आहेत, माता लक्ष्मी आहे, वास्तुशास्त्र सर्व समृद्ध सर्व दोष निवारण श्री कुबेर लक्ष्मी 1000 रुपये dhnVarsha सिद्ध नोट. तर ही सिद्ध नोट आहे 1000 रुपयाची बरं का. ही सुद्धा तुमच्या पूजेमध्ये तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर बघा ह्याच्यावरती यंत्रसुद्धा आहे, श्रीयंत्र आहे, वास्तुदोष निवारण सुदर्शन यंत्रसुद्धा आहे आणि कुबेर यंत्र आहे. तर बघा हे नोट आहे ही सुद्धा खूप प्रभावी आहे, आपली वास्तूसुद्धा शुद्ध करायचं काम करते. तसंच श्रीयंत्र ह्याच्यावर कुबेर यंत्र आहे, त्याच्यामुळे हे नोटचं सुद्धा खूप महत्त्व आहे बरं का. तुम्ही शुक्रवारी मंगळवारी माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये ठेवू शकता. सर्व समृद्ध सर्व दोष निवारण कुबेर लक्ष्मी 1000 रुपये dhnVarsha सिद्ध नोट, ह्याला dhnVarsha सिद्ध नोट असं म्हणतात. हे अभिषेक नोट खोल रे, खोल बरं
स्टॉप कर.
गोल्ड. तर बघा ही 1000ची सिद्ध नोट आहे, dhnVarsha सिद्ध नोट ह्याला म्हणतात. तर तुमच्या बजेटमध्ये आहे आणि खूप छान आहे बरं का, गोल्ड प्लेटेड. तर हे आमच्या ज्वेलर्सनं मी माझ्यासाठी बनवून घेतलेली आहे. तर तुम्हाला कोणाला हवे असेल तर तुम्हीसुद्धा ऑर्डर करू शकता. तर ही मी माझ्यासाठी बनवून घेतलेली आहे बरं का. शुक्रवारी मंगळवारच्या पूजेमध्ये मी ठेवणार आहे, तुम्हालासुद्धा ही बघायला मिळेलच. तर खूप सुंदर अशी ही नोट आहे, ज्या ताईंना हवी आहे त्यांनी घ्या, कारण ही dhnVarsha सिद्ध नोट आहे बरं का. तर लवकरात लवकर ह्याचं बुकिंग करायचं. बघा कुबेर भगवान आहे, माता लक्ष्मी आहे आणि क्वालिटी खूप चांगली आहे. तुम्ही बघितलं त्याला बॉक्समध्ये ठेवलेली होती dhnVarsha गोल्ड प्लेटेड नोट. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी अगदी बिनधास्त बुकिंग करा. dhnVarsha नोट उपलब्ध आपल्याकडे आहे. तर ही माझ्यासाठी मी बनवून घेतलेली आहे. तसं तुम्हाला जर हवी असेल तर तुम्हालासुद्धा ही नोट अगदी घरबसल्या घरपोच तुम्ही ऑर्डर करू शकता.
तर ज्यांना पण चांदीचं धनलक्ष्मी कुंचन घ्यायचं आहे, पाठीमागं भरपूर ताईंची ऑर्डर होते, पण तेव्हा सध्या उपलब्ध नव्हता. खूप चांगला आणि क्वालिटी म्हणाल तर खूप छान क्वालिटीचा हा धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे मिळतो, तुम्ही बघू शकता. तर हा धनलक्ष्मी कुंचनसुद्धा तुम्ही अगदी आपल्याकडून ऑर्डर करू शकता. आणि प्रत्येकाच्या मेसेजला रिप्लाय देण्याचं काम चालू आहे, तरी कोणाला रिप्लाय द्यायचं राहिला असेल तरी पण मी माफी मागते, कारण काम खूप पेंडिंग आहे. आज अभिषेक आलेला आहे, तर काम तर चालूच आहे रिप्लाय करण्याचं, तर सर्वांना रिप्लाय मिळेल. तसंच बघा, ही विष्णू लक्ष्मी तुळस आहे. बऱ्याच ताईंना विष्णू लक्ष्मी तुळस हवी होती, तरी विष्णू लक्ष्मी तुळससुद्धा तुम्ही आपल्याकडं खरेदी करू शकता. आता एक नवीन सेवा कळली की विष्णू लक्ष्मी तुळस आपण धनलक्ष्मी कुंचनवर सुद्धा तांदळाने भरल्यावर सुद्धा ठेवू शकतो, कारण विष्णू लक्ष्मीची सेवा आहे, त्यामुळे तुम्ही ही सुद्धा तुळस कुंचनवरती अगदी ठेवू शकता. तसंच हे बघा चांदीचं बेलपत्र आहे, चांदीचं बेलपत्र. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेला उधळण्यासाठी बघा ही अशी फुलं आहेत. धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकण्यासाठी बघा हे चांदीचं कमळ आहे, तुम्ही बघू शकता. अक्षदा चार दे म्हणजे दिसतील व्हिडिओमध्ये बस. तर हे बघा हे अशा अक्षदा आहेत, हे अशा अक्षदा आहेत, 4-5 अक्षदा आहेत, तुम्ही बघू शकता. खूप छान क्वालिटीचे अक्षदा आहेत. धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकण्याचे सगळं मी तुम्हाला साहित्य दाखवते. तसंच बघा हे श्रीफळ आहे, तुम्हाला एक एक टाकायचे, अक्षदा 5 टाका, 7 टाका, 11 टाका, 21 टाका, कारण माता लक्ष्मीला धन प्रिय असल्यामुळं ही सेवा ही धनाची आहे, त्यामुळे चांदी ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. अभिषेक आधी धनलक्ष्मी कुंचन सेवेचं सामान दे. हळकुंड संपलेत का हळकुंड? तर बघा हे हळकुंड आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी.
हम्म.
तुम्हाला जसं शक्य आहे तसे रत्न घ्या बरं का, पण अगोदर कुंचन घ्या. तांदूळ, गोमतीचक्र, कवड्या हे सगळं गुंज पोळा टाकून सेवा चालू करा, कारण कसं आहे प्रत्येकाचीच परिस्थिती असते ना असं नाही, ज्याची जशी परिस्थिती आहे तशी तशी त्यांनी सेवा करायची. ह्या लवंगा आहेत बघा चांदीच्या, तुम्ही बघू शकता किती आकार क्लिअर आहे बघा लवंगांना. त्याच्यानंतर हे दोन गुंज आहेत धनलक्ष्मी सेवेसाठी, हे दोन गुंज आहेत.
हम्म.
मोती नाही आहेत का अभिषेक इथं?
आहे.
हां मोती पण दे, पारिजाताचं फुल पण दे भगवान विष्णूंचं. तसंच बघा बऱ्याच ताईंनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती लक्ष्मीच्या पावलांचं बुकिंग केलेलं आहे. तर ज्या ताईंचं लक्ष्मीच्या पावलांचं बुकिंग आहे त्यांची सेवा आज विधिवत होणार आहे. अभिषेक हे उलटं पाऊल आहे रे, हां दुसरं थांब.
देतो दुसरं देतो.
तसंच बघा हे कमळ जे कुंचनवर टाकायचं छोटं आहे आणि त्याच्यामधलं हे मोठं कमळ आहे चांदीचं.
विष्णू लक्ष्मी.
हां, विष्णू लक्ष्मी दिलं ना, विष्णू लक्ष्मी तुळस. हे बघा चांदीची पाऊल दे ना विष्णूंचं.
नाही नाही, पाऊल पाऊल.
हे बघा लक्ष्मीचे असे चांदीचे पाऊल आहेत. बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केले. जसं की आपल्या उमऱ्यावरती सुद्धा तुम्ही चांदीचे पाऊल आणि असं स्वस्तिकसुद्धा लावू शकता. तसंच बघा विष्णूंचं पाऊल, विष्णूंचं पहिलं पाऊल बऱ्याच ताईंना हवं होतं, तर हे विष्णूंचं पहिलं पाऊल आहे. ह्याच्यावरती बघा शुभचिन्ह आहेत. तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती ह्याची सुद्धा स्थापना करू शकता. विष्णूंचं आवडतं हे केवड्याचं फूल आहे. तर धनलक्ष्मी कुंचनची सेवा करतच असाल तर विष्णूंना आवडणारं केवडा, माता लक्ष्मीला आवडणारं कमळ, हे दोन फुलं तुम्ही नक्की ऑर्डर करा धनलक्ष्मी कुंचनसोबत. तुम्ही धनलक्ष्मी कुंचन पितळेचा घ्या किंवा चांदीचा घ्या, पण सेवा मनापासून करा. तसंच बघा माता लक्ष्मीचं प्रिय रत्न म्हणजे पोळा. माता लक्ष्मीचं प्रिय रत्न म्हणजेच पोळा. तर हे पोळा तुम्ही बघू शकता, खूप छान असं आपल्याकडे हे सगळं धनलक्ष्मी कुंचनचं साहित्य मिळतं. त्याच्यानंतर तुम्हाला गोमती चक्र कवड्यासुद्धा टाकायचे आहेत. आता मोतीसुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये ओरिजिनल मोती टाकायचे, तर आपल्याकडे बघा ओरिजिनल मोती आहेत. हे बघा असे ओरिजिनल मोती आपल्याकडे मिळतात. हे बघा असे ओरिजिनल मोती आहेत. तर हे अभिषेक सगळं साहित्य एक एक काढून देतोय मला. भरपूर क्वांटिटीमध्ये सामान आपल्याकडे उपलब्ध आहे, पण अभिषेक एक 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 तुम्हाला काढून देतोय. तर हे सगळं धनलक्ष्मी कुंचन सेवेचं साहित्य आहे. लवंग आहेत, त्याच्यानंतर अक्षदा आहेत, चांदीची फुलं आहेत, विष्णू लक्ष्मी तुळस आहे. तर असं हे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं साहित्य आहे. एक ब्रासचा पण कुंचन घेऊन ये पाठीमागून काकूंकडून. तर ज्या ज्या ताईंना हे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं चांदीचं साहित्य हवं आहे त्यांनी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा. आणि dhnVarsha सिद्ध जी काही नोट आहे ती हवी असल्यास ही कस्टमाइज करून मिळेल बरं का. ज्यांना हवी आहे त्यांनी तसं सांगावं, कारण ही रेडी नसते. कारण ही मी बनवून घेतली, ही बनवायला थोडासा वेळ जातो, एक 4 दिवस. पण गुढीपाडव्यापर्यंत ज्यांना हवी आहे त्यांनी आत्तापासून ही dhnVarsha सिद्ध नोट ऑर्डर करा. तुमच्या वॉलेटमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता बरं का, पर्समध्ये असं सुद्धा आहे, अशी ठेवू शकता. शुक्रवारी मंगळवारी फक्त सिद्ध करायची. सिद्ध कशी करायची? विष्णूंचा आणि कुबेर भगवानांचा मंत्र म्हणून ही सिद्ध करायची 108 वेळा. ही 1000ची नोट आहे सिद्ध, कारण मला एका गुरुजींनी सांगितली होती, तेव्हापासून मी ही नोट बघत होते, पण मला हवी तशी कोणी बनवून देत नव्हतं. तर आमच्या ज्वेलर्सनी ही मला बनवून दिलेली आहे. त्यामुळे बघा तुम्ही ही सुद्धा आपल्याकडं सिद्ध लक्ष्मी नोट घेऊ शकता. ह्याच्यावरती श्रीयंत्र कुबेरयंत्र आहे आणि सिद्ध लक्ष्मी dhnVarsha नोट आहे. ज्यांना हवी त्यांनी कस्टमाइज करून बनवून घ्यावी. तसंच बघा आता धनलक्ष्मी कुंचन तुम्ही चांदीचा बघितला तर आपल्याकडं धनलक्ष्मी कुंचन पितळेचा असा आहे, तुम्ही बघू शकता. ज्यांना ज्यांना धनलक्ष्मी कुंचन घ्यायचं आहे त्यांनी चांदीचा घ्या, पितळेचा घ्या, ब्रासचा घ्या, तुम्हाला जसं तुमचं बजेट असेल तुम्ही तशी घेऊन सेवा करू शकता. कोणतीही जबरदस्ती नाही. ज्याला जे जे साहित्य घ्यायचं आहे त्यांनी ते ते साहित्य अगदी बिनधास्त ऑर्डर केलं तरी चालेल. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण आजारपणासाठी पैसा भरपूर वेस्ट घालवतो किंवा सारखं पैशाचं काही ना काहीतरी हानी होते, जसं की कोणी आजारी पडतं, कोणी दवाखान्यात असतं, मग आपले पैसे विनाकारण जातात. तर लक्ष्मी स्थिर नसते म्हणून हे सगळ्या गोष्टी होतात. लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ही सेवा आहे, त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा करावी. आणि प्रत्येक ज्या ज्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली त्या त्या ताईंनी कमेंटच्या माध्यमातून त्यांचा अनुभव शेअर करायचा आहे की तुम्हाला धनलक्ष्मी सेवा करून कसं वाटलं किंवा तुमचे काही छोटे मोठे अनुभव असतील, तुम्ही जसं मला टाईप करून व्हॉट्सअपला पाठवता तसं व्हॉट्सअपला न पाठवता कमेंट करायची आहे की धनलक्ष्मी कुंचन सेवेचा कोणाकोणाला कशा कशा प्रकारे अनुभव आला. तर असं हे सगळं पूजा साहित्य आहे बरं का आपल्याकडलं. ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. कसं असतं, आपण पैसा पाणी खूप कमवतो, आपण सर्वजणच पैसा पाणी कमवण्यासाठी भरपूर कष्टसुद्धा घेत असतो, पण आलेला पैसा टिकून राहण्यासाठी काहीतरी आध्यात्मिक सेवा करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही ही सेवा करू शकता. तसंच बघा, श्रीयंत्रावरती न चुकता कुंकुमार्चन सेवासुद्धा करा, कारण श्रीयंत्रावरलं कुंकुमार्चन सेवासुद्धा खूप प्रभावी आहे बरं का आणि चांगली सेवा आहे. त्यामुळे तुम्ही जी सेवा कराल त्या सेवेचं फळ किंवा फलश्रुती तुम्हाला नक्की मिळेल. dhnVarsha सिद्ध ही जी नोट आहे 1000 रुपयाची dhnVarsha सिद्ध नोट, ही सुद्धा तुम्ही ऑर्डर करा. तुमच्या धनाच्या पेटीमध्ये, कॅश बॉक्समध्ये किंवा तुमच्या जिथं तुम्ही दागिने वगैरे सोनं नाणं ठेवता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ही ठेवली तरीसुद्धा चालतं, कारण आपल्या घरामधली बरकत असते ती वाढते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होते. तर ह्याच्यावर बघा कुबेर लक्ष्मी मातेची फ्रेम आहे. तसंच बघा पाठीमागं कुबेर आणि श्रीयंत्र आहे. तसंच बघा वास्तुदोष निवारण सुदर्शन यंत्रसुद्धा ह्याच्यावरती आहे. म्हणजे तुमच्या वास्तूतले दोषसुद्धा दूर होतात ह्या नोटने आणि तुम्हाला चांगलं आयुष्य किंवा आपल्या घरामधलं वातावरणसुद्धा प्रसन्न राहण्यासाठी मदत होते. तर अशी dhnVarsha सिद्ध नोट आहे, ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही माझे कोणतेही व्हिडिओ बघू शकणार नाही. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.